नमस्कार, आज आपण बघूया गुढीपाडवा स्पेशल पुरणपोळी. या व्हिडिओमध्ये पुरणपोळीविषयीच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं सांगणार आहे. म्हणजे डाळीचं प्रमाण किती घ्यायचं, त्यासाठी साखर किंवा गूळ किती घालायचा, किंवा पुरण पातळ झालं किंवा घट्ट झालं तर काय करायचं, कणिक कशी भिजवायची, अगदी परफेक्ट पुरणपोळीसाठी महत्त्वाच्या आणि छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. चला तर मग बघूया अगदी टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची. तर इथे मी एका बाउलमध्ये दोन वाटी हरभरा डाळ घेतली आहे. आता ही डाळ पाणी घालून स्वच्छ धुवायची दोन ते तीन वेळा. तुम्ही डाळ आदल्या दिवशी संध्याकाळी पाण्यामध्ये भिजत सुद्धा घालू शकता, त्याच्यामुळे डाळ लवकर शिजते. आता डाळ दोन तीन वेळा पाण्याने धुवून झाली आहे. कुकरमध्ये ही डाळ घालायची. याच्यात दोन वाटी डाळीसाठी चार वाटी पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घातलं तर कुकरची जेव्हा शिट्टी होते तेव्हा पाणी बाहेर येतं शिट्टीतून, डाळही व्यवस्थित शिजत नाही आणि कुकर आणि गॅसही खराब होतो. त्याच्यामुळं दोन वाटी डाळीसाठी चार वाटी पाणी पुरेसं आहे. पाणी टाकल्यानंतर बघायचं बोटाच्या दोन कांडी इतकं पाणी डाळीच्या वर राहिलं पाहिजे. तर आता याला झाकण लावून गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. आता गॅसची फ्लेम फुल ठेवायची. याच्यामध्ये जेव्हा वाफ धरते शिट्टीमध्ये तेव्हा गॅसची फ्लेम स्लो करायची आणि चार ते पाच शिट्ट्या करायच्या आहेत गॅसच्या स्लो फ्लेमवरती. तर हे पुरण शिजण्यासाठी चार शिट्ट्या लागलेल्या आहेत आणि बघा डाळ एकदम छान शिजलेली आहे. आमटीसाठी एक्स्ट्रा पाणी पाहिजे असतं, त्याच्यामुळं मी एक ग्लासभर पाणी टाकलं आणि दोन मिनटं गरम करून घेतलं. आता याच्यावरचं पाणी काढून घेऊया आमटी बनवण्यासाठी. पूर्ण पाणी काढायचं या आहे याच्यातलं, अजिबात याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. पाणी ठेवलं तर पुरण पातळ होतं, त्याच्यामुळं अगदी निथरून पूर्ण पाणी काढायचं आहे. आता इथे पाणी काढून घेतले आमटी बनवण्यासाठी आणि बघा डाळ एकदम कोरडी झालेली आहे. पूर्ण पाणी यातलं काढून घेतलंय. डाळ एकदम मऊ होईपर्यंत शिजवायची आहे छान. चार ते पाच शिट्ट्या लागतात. तर आता इथे गॅसवरती ठेवून जे थोडंफार पाणी राहिलेलं असेल तर ते पूर्ण पाणी आटवून घ्यायचं. आता दोन वाटी डाळीसाठी दोन वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही दोन वाटी गूळसुद्धा घालू शकता आणि हे छान मिक्स करून घ्यायचं.
आता साखर घातल्यामुळं याला पाणी सुटतं. पूर्ण साखरेचं पाणी आटेपर्यंत आणि पुरण घट्ट होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाहीतर मग खालच्या साईडने पुरण करपतं. गॅसच्या स्लो फ्लेमवरती पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे आणि सात ते आठ मिनिटानंतर बघू शकता हे घट्ट झालेलं आहे मिश्रण. अशा प्रकारे आपल्याला हे घट्ट बनवायचे मिश्रण, अजिबात पातळ बनवायचं नाही. पुरण जर खूप घट्ट झालं असेल तर त्याच्यात तुम्ही अजून थोडीशी साखर घालून पुरण पातळ बनवून घेऊ शकता. आणि इथे पुरण तयार झालेलं आहे. किंवा पुरण जर पातळ झालं तर पुरण वाटून झाल्यानंतर कढईमध्ये घालून घट्ट होईपर्यंत परतायचं आहे. थोडंसं कपड्यावरती पण पुरण पसरवून ठेवू शकता किंवा मग पोळी बनवायच्या आधी थोडंसं अर्धा ते एक तास फ्रीजमध्ये पुरण ठेवू शकता, त्याने सुद्धा पुरण घट्ट होतं जर पातळ झालं असेल तर. तर आता पुरण घट्ट शिजवून झालंय आणि हे आता वाटून घ्यायचंय. शक्यतो साखर घातल्यानंतर पुरण घट्टच बनवून घ्यायचं. आता पुरण यंत्रातून किंवा गाळणीतून पुरण वाटून घ्यायचं आहे. डाळ जर छान शिजलेली असेल तर पुरण सुद्धा छान होतं. आता अशा प्रकारे पुरण वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता वाटून झाल्यानंतर गार करायला ठेवून दिलं. आता कणिक भिजवूया. दोन मोठी वाटी कणिक घेतली आहे, त्याच्यामध्ये मीठ घातलं. मीठ थोडंसं जास्तच घालायचं म्हणजे पोळ्या लाटतेवेळी फाटत नाहीत. चपातीच्या पिठापेक्षा मीठ थोडं जास्त घालायचं. दोन चमचे तेल घातलं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा ही कणिक थोडीशी पातळ मळायची आहे. कणिक पातळ असते त्याच्यामुळं हाताला चिटकते पूर्ण. त्याच्यामुळं सुरुवातीला मी अशा प्रकारे अर्धवटच कणिक मळते आणि त्याला दहा मिनिटं झाकून ठेवते आणि पुन्हा दहा मिनिटानंतर छान मऊ करून घेते. याच्यावर झाकण ठेवून दहा मिनिटं साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत पुरणामध्ये जायफळ आणि वेलची पावडर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं.
बघा आता हे पुरण छान घट्ट झालेलं आहे, अजिबात पातळ किंवा खूप घट्ट झालेलं नाही. रंगसुद्धा खूप छान आलाय पुरणाला, अगदी पिवळा गर्द रंग आलेला आहे. आता याचा गोळा बनवून घेतलाय अशा प्रकारे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, जर असंच पुरण खूप वेळ ताटामध्ये ठेवलं तर वरच्या साईडने ते खूप कडक होतं, त्याच्यामुळे गोळा बनवून एका बाउलमध्ये झाकून ठेवून दिला. आता दहा एक मिनिट झालेली आहेत आणि कणिक पुन्हा एकदा छान मऊ मळून घ्यायची आहे. हाताला तेल लावायचं, कणिक पातळ असल्यामुळं चिटकते, त्याच्यामुळं हाताला तेल लावून ही कणिक एकदम मऊ मळायची आहे. जेवढी कणिक मऊ छान मळू तेवढ्या पोळ्या छान मऊ लुसलुशीत होणार आहेत. तर आता इथे कणकेचा गोळा सुद्धा छान मऊ मळून झालेला आहे अशा प्रकारे. तर आता हा कणकेचा गोळा सुद्धा एका डब्यामध्ये तेल लावून ठेवून देणार आहे. आता पुरण सुद्धा तयार झालेलं आहे आणि कणिक सुद्धा तयार झालेली आहे. आता याची बनवूया पोळी. तर पोळी पाटावर थोडं पीठ टाकलं आणि त्याच्यावर एक कागद ठेवला आणि त्याच्यावर अशा प्रकारे एक कॉटनचा रुमाल टाकलेला आहे. अशा प्रकारे कपड्यावर पोळ्या केल्या तर खूप छान पातळ होतात आणि करायलाही सोपं जातं. तर आता जेवढं पीठ घेतलंय त्याच्यात दुप्पट पुरण भरून पोळी करायची आहे. तर कणकेचा छोटासा गोळा घ्यायचा आणि गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळून अशा प्रकारे त्याची पारी बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये आता पुरण भरून घ्यायचं. अंगठ्याने पुरण पारीमध्ये दाबायचं आहे आणि साईडच्या बोटाने कणिक वरती ओढायची आहे. बघा अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पुरण पारीमध्ये भरून घ्यायचं आणि शेवटी पारी बंद करून घ्यायची. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि आता लाटून घ्यायची आहे पोळी. कपड्यावर जर पोळी बनवली तर असं गोल फिरवायला सोपं जातं, पोळी छान एकसारखी सगळीकडे लाटली जाते. खूप जास्त अलटून पालटून सुद्धा पोळी लाटायची नाही, त्याच्यामुळे पोळी छान फुगत नाही. तर आता साईड पलटून पोळी छान लाटून घ्यायची आहे. तर आता ही पोळी लाटून झालेली आहे आणि आता ही पोळी भाजून घेऊया. तवा चांगला गरम करून घ्यायचा. तव्यावर पोळी टाकली की गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि तव्यावर पोळी टाकून छान भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची.
पोळी खूप नाजूक असते, गॅसची फ्लेम फुल ठेवली तर करपते लगेच, म्हणून लो टू मीडियम गॅसवरती पोळी भाजायची. ही पोळी मी तूप लावून भाजत आहे, तेलसुद्धा लावू शकता. आणि बघा कशी मस्त टम्म पोळी फुगलेली आहे. तूप लावून मस्त दोन्ही साईडने पोळी खरपूस भाजून झालेली आहे आणि खूप मऊ लुसलुशीत या पोळ्या होतात. तर इथे सगळ्या पोळ्या मस्त अशा खरपूस तूप लावून भाजून झालेल्या आहेत आणि इथे आपली मस्त टम्म फुगलेली मऊ पुरणपोळी तयार झालेली आहे. तुपाबरोबर खूप मस्त लागते. चला तर मग तुम्ही सुद्धा या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून पुरणपोळी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.